कोणतं आहे
की घरी
हे का?
सकाळी इथंच कचरा टाकला त्या पोरीने आणून.
अरे आधी बघ त्या पोरीचं दुसरीकडे कुठं काय चालू आहे का.
अरे चांगलं बोल की का भावा, काय तुझ्या तोंडात कधी काय चांगलं येईन का नाही रे? हा,
इथं तर दिसत नाही बघ कोणी.
अरे घरी बी कुणी दिसेना, बाहेर येते का नाही लका?
भूत बीत तर नाही ना काही इथं?
ए लका काय बोलशील तू, त्याची गॅरंटी
भूताच्या प्रेमात पडला का काय?
आता अवघडच आहे लका, काय मला सुचना बा तुझं काय चाललंय आता नेमकं. हा?
बरं चल येऊ परत.
म्हणजे हेलपाट वरण्यावरच लाव मला दिसाय हाय चांगली तशी.
दिसायला कशी पटव काय?
आईला म्हणजे आता माझ्या मला पटवाय आला का नेमका तुला पटवाय आलाय?
बर चल, कोण बाहेर यायचे आज चल, नाही तर मार खाशील.
हा,
आ चल, चालू होती की नाही तुझी?
अरे दम काढ की. आईला
चाललाय प्रेम करायला. हॉर्न कशाला वाजवतोय रे? आईला माझ्याकडे बघून हसते काय?
अरे
तुझ्याकडे घात करते काय नको.
मग काय आता तुला करीन का मला नाही मग? आईला तू असला कसला रे?
हे येडं झालंय तुझ्या प्रेमात. हे येऊ का वहिनी?
आईला इशारा तर केला, येते म्हणली, येते का नाही काय माहिती कडे आता. आली तर बरं होईल. आली आली काय? आली.
हाय.
अं, ऐका ना, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव माझं नाव मानसी आहे.
मानसी.
हं. आणि तुमचं?
अनिकेत.
अनिकेत.
हां.
खूप छान नाव आहे. <laughs>
अं, मी रोज येतो तुमच्या गल्लीत
हो, माहिती आहे मला.
तुमच्यासाठी.
तसंही तुम्हाला यावंच लागते की माझ्यासाठीच काय.
नाही पण तुम्हाला पाहण्यासाठी रोज येतो, पण तुम्ही कधी बाहेरच येत नाही.
हां, जास्त बाहेर नसते मी.
आज नेमकं बाहेर आलात आणि आपली योगायोगाने भेट पडली.
असं नाही बरं का.
हं.
अ, तसं तुम्ही येत होता त्यावेळेस मी तुम्हाला बघायचे, पण चोरून चोरून पाहायचे. पण आज म्हटलं तुमच्या समोर यावं, म्हणून मी आज समोर आले.
हा का?
हं.
मला अं, एक अं, बोलायचं होतं मला.
बोला ना मग.
अं, माझ्यासोबत लग्न करताल?
लग्न करायला मी लग्न करल, पण तुमचा पुढचा फ्युचरचा प्लॅन काय आहे?
हम्म, हा जो कचऱ्याचा जो मी अं, काम करतो, हे पार्ट टाइम करतो आणि ह्याच्यानंतर यू पी एस सीचा अभ्यास करतो.
म्हणजे तुम्ही हा पार्ट टाइम जॉब करता. अच्छा.
हम्म, हा पार्ट टाइम म्हणून जॉब करतो फक्त मी.
हं, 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 हं. <chuckles>
कसं चांगलं आहे हे पण.
हो, छानच आहे. म्हणजे तुम्ही घरच्यांवर डिपेंड नाहीये. तुम्ही सगळं स्वतः स्वतः बघता.
हां. हो, मी माझं स्वतःच स्वतः भागवतो.
मग ह्या सगळ्यातच सगळं काही आलं. आणि मेन म्हणजे तुम्हाला कष्ट करायची सवय आहे.
हां.
काम कोणतंही असो, छोटं असो किंवा मोठं असो, काम काम असतं. आपण मेहनतीने करायचं. एक ना एक दिवस नक्की फळ भेटतं आणि मला माहिती आहे तुम्हाला त्याचं फळ नक्की भेटणार.
तर तुमची साथ पाहिजे आता शेवटपर्यंत.
माझी <chuckles> माझी साथ तर आहेच आणि कायम राहणार. <chuckles> आत्ता पण आणि तुमच्या पुढच्या स्वप्नात पण.
ओके. कायम ना?
कायम. बरं, चला आता येते मी. परत कोणी बघितलं ना तर प्रॉब्लेम होईल.
हं, ठीक आहे.
हं.
फोनवर बोलू.
ठीक आहे. का काही बोलायचं आहे अजून?
हम्म, आता बोललो असतो पण जाऊ दे आता. तुमच्या घरचे पण ॲक्सेप्ट करतील ना आपल्याला?
अ, थोडेसे आहेत बरं का ते, म्हणजे ॲक्सेप्ट नाही करणार, पण मी प्रयत्न करेन फुल.
हम्म, त्यां- त्यांनी गैरसमज नाही करावा की हा कचऱ्यावाला आहे, असं तसं मोकार नाही का? हम्म, कचऱ्याच्या गाडीवर कामाला आहे.
अरे तू आयुष्यभर थोडी हे करणार आहेस. तसंही पुढे जाऊन फ्युचरचं प्लॅनिंग तू केलेलंच आहे ना.
हां.
मग तात्पुरतं हे केलं तर मग काय होतं?
नाही,
आणि मला माहिती आहे, मेन म्हणजे तू कष्टाळू आहे आणि एका मुलीला आणखीन काय हवं असतं की तिचा लाईफ पार्टनर कष्टाळू पाहिजे, त्याच्यात धमक पाहिजे तिला सांभाळण्याची, आणि ती तुझ्यात आहे.
मी तुम्हाला कधीच कोणत्या गोष्टीची कमी पडू देणार नाही. तुम्हाला महागाईच्या आधी ती गोष्ट तुमच्यापाशी असेल.
माहिती आहे मला हे, म्हणून तर अ, हो बोलले ना तुला मी रिलेशनसाठी.
बरं चला, चला, कोणी पाहायच्या आधी, नाही तर परत काहीतरी कुठं न व्हायचा.
I love you.
Love you too. ए जाना आला का मधी?
ओ प्यार भरी मैफिल, निघा आता. बघायचं कुणी वांदे होतील तुमचे दोघांचे.
अरे अरे बोलू दे की. हम्म,
हो बरोबर आहे ह्यांचं पण, उगाच कोणी बघितलं तर प्रॉब्लेम
हम्म,
पहिल्या भेटीत एवढं असतं का?
नको व्हायला.
आता काय पार घालतो का हार? वहिनी तुम्ही या आता, त्याला आणल परत आणल मी.
हम्म.
हा
हो, आणि ह्यांची काळजी घ्या बरं का भाऊजी, आणि काही लागलं वगैरे तर बिनधास्त सांगत जात जा मला.
नाही.
Bye bye.
Bye, love you, miss you.
You too. <chuckles> Bye. जाऊ? जाते हा.
जा निघा म्हणजे.
हां, जाते हा.
गपकी अरे गपकी. हा.
हां.
किती वेळ झाला गाडी पुसताय? अहो लग्नाला जायचं, आवरायचं नाही का?
अगं पण तुला कळलं पाहिजे ना, तुझं उरकायच्या नादात दोनदा गाडी पुसून झाली माझी.
आपण काय दोनदा गाडी पुसून झाली, माझं उरकून आले तरी तुमचं प- चाललंय त्याच्यावर कपडा फिरवणं.
हा उरका आता काय, मी तयारच आहे, निघायचं बघा आता, चला.
चला उरका लवकर. असंच येणार आहे.
असंच येणार आहे म्हणजे? अगं सगळं झालंय, फक्त आता कपडे तर घालायचेत ना मला चांगली.
हा चला मग.
हा येतो घालून मी, थांब हे गाडी शेवटचा हात मारू दे इकडे.
नाही नाही मी जातच नाही, मी इथंच थांबते, त्याशिवाय तुम्ही आवरायचे नाही लवकर. इथंच थांब, उरका लवकर.
अगं बाई काय आपल्या घरचं लग्न आहे का, पाहुणं म्हणून जा.
हो ना, नमस्कार.
नमस्कार.
बाहेर चालले काय?
हा हे काय लग्नाची गडबड बाबा.
हा होय, दोघं चालले काय?
हा
हा
आणि मग ते तुमची मुलगी
दिदी गेली कॉलेजला.
कॉलेजला गेली का?
हा
हा
अहो, काय खोटं बोलता राव.
अरे खरं बाबा, अभ्यासाचा विषय तिचा, ती म्हणती कॉलेज बुडून नाही जमायचं.
हा.
मी तिला आता बघितलं राव, एका मुलासंग झाडाखाली चांगला गुलू गुलू गप्पा मारत होती.
अहो पाहुणं काय खोटं बोलताय तुम्ही? अहो शा कॉलेजला गेली ती.
अहो मग आता पाहुण्या काय मी, अहो आपल्या गल्लीत नाही का ते कचऱ्यावाला येतं सकाळी सकाळी,
कचऱ्यावाला?
ते नाही का गाडी घेऊन येतो
हा
हा
कचरा कचरा घ्यायला, त्यासोबत मी सकाळी ते आपल्या गल्लीत त्यासोबत त्याला त्या त्याला दोघांनाच बघितलं मी झाडाखाली.
कुठं बघितले?
हे इथं पलीकडं आपल्या पलीकडच्या गार्डनमध्ये.
आईला तरी म्हणलं ते पोरग का घुटमाळतंय सारखं इथं.
आणि ती म- मी म्हणत होतो राव, रोज येते ती, दोन तीन वेळा चक्रा होत्या त्याच्या गल्लीत, माहिती का?
हा तरीच म्हणलं बाई कचऱ्यावाला एकदाच येऊन जातोय आणि दोन दोन तीन तीन वेळा काय येतोय दिवसातून?
आता उगा तुम्ही आपल्या गल्लीतले म्हणून मला सांगणं काम आहे तुम्हाला.
अरे पण ते पोराचं जाऊ दे, हिला अक्कल नको का?
तुमचं बी लक्ष पाहिजे ना तुमच्या पोरीवर, कॉलेजला जाती का कुठं जाती.
अरे बाबा आता काय आम्ही कॉलेजला तिच्या मागं मागं जाणार आहे का? मला काय माहिती कार्टी असं शेण खाती बाहेर.
अहो, एवढं कॉलेजला जाते, एवढं चांगल्या एरियात आपण राहतो आणि लाज वाटत नाही का कचऱ्यावाल्या संग असं फिरायला?
आणि लग्न लग्न करायचं म्हणते ते सोबत. मी चांगलं ऐकत होतो, हा ते मला माझ्यासोबत लग्न करशील का?
हा
ते म्हणले, हा मी लग्न करीन.
का डोकं फिरलं काय तिचं लग्न करण? असं चालता चालता लग्न ठरवतात का कोणाची बी?
काय माहित मग
येऊ द्या तिला घरी, तिच्याशी बोलते मी.
त्याच्यामुळे मला तुमच्या कानावर घाला एकदा.
बरं झालं तू कानावर घातलं, पण अजून कोणाला बोलला नाही ना?
नाही नाही, डायरेक्ट तुम्हाला आलोय सांगायला मी, मी कशाला कोणाला काय सांगू.
अरे पण तू डायरेक्ट तिथं कान फाडले असते तरी मी काय बोललो नसतो.
परत ती मला उलट बोलली असती, परत मग इज्जतीचा पाचा- कचरा झाला असता.
आम्ही आहे ना, आम्ही बोललो असतो ना.
मग जाऊ दे, येईनच ना आता, तुम्ही तिला आधी विचारा.
तू तरी काय बोलणार म्हणा, कार्टीवर आमचंच नाही कंट्रोल राहिलं आता, काही उद्योग करायला लागली बाहेर जाऊन.
एकुलती एक राव तुम्हाला नाना,
एकुलती एक आहे म्हणूनच फाजील लाड झालाय तिचा.
लय लाड केला तुम्ही पोरीचा.
ला
हो, आम्हाला काय माहित अशी शेण खाईन बाहेर जाऊन म्हणून. लाड कोणते आई बाप लाड करत नाही बरं आपल्या लेकरांचा, पण त्याचा गैरफायदा असा उचलायचा का तिने?
नाही येऊ दे फक्त.
नाही ना, हो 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 पोरगं आहे.
ए इकडे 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 तू
हो हो हीच आहे.
इकडे इकडे इकडे.
इकडे.
काय ग काय? हा?
बाबा,
काय बाबा काय बाबा? हा तुला हेच पोरग भेटलं तर काय हिंडायला ना काय प्रेम का प्रेम करायला? हा लाज वाटली नाही का तुला?
अगं चांगला आहे ग आई तो.
ऐका
चांगलं आहे म्हणजे
अहो बाबा वाईट नाही येतो, मला माहिती आहे तो कचऱ्याचं हे करतो, पण त्याचे स्वप्न मोठे येतं.
अगं तू एवढी कॉलेज शिकणारी पोरगी, हा साधा कचऱ्यावाला तुझ्या बरोबरीचा तरी आहे का तो? हा
अहो बाबा पण तो सगळं स्वतःच्या जीवावर करतो ना, घरच्यांवर तर डिपेंड नाही राहत ना.
काय लाज वाटते का बघा नाही, थोबाड उचकते आई बापासमोर. हा बिनलाजी झाली नुसती.
आई जे आहे ते सांगते गो मी.
अगं स्वतःच्या जीवावर करतोय म्हणून का मी कुठल्या बी गरीबाला पोरगी देणार नाही. आणि काय रे तुला तुला पण आमच्याच घरातली पोरगी भेटली का फसवायला? हा अरे ही असली मुलं आहे ना चांगल्या घरातल्या पोरी बघतात, त्यांना प्रेमाच्या जाळ्यात वाढतात आणि पुढे त्यांच्या पैशावर डोळा ठेवतात नुसतं आयुष्यभर.
अहो प्रेम आहे आमचं एकामेक.
तुला तर तुला ह्याला पण सांभाळायला लागेल.
नाही बाबा तो मला बोलला
काय
की पैशावर डोळा बिळा नाहीये, तो मला सांभाळ ना.
थोब थोबाडच फोडून आवाज बंद कर.
नाही मला तुमचा
आई बापासमोर लागली चरचर करायला. काय करायचं ते आम्ही ठरवणार आहे तुझ्या.
आम्हा दोघा लग्न करायचं होतं.
लग्न करायचं लायकी आहे तुझी? लग्न करायचंय? हा
त्याची डिरिंग बघा ना राव नाना.
याचा बाप कोण आहे? तुझ्या बापाला फोन लाव, लाव फोन.
हा लावायचं घरच्याला
फोन लाव घरच्यांना, फोन लाव तुझ्या, बोलून घे इथं.
पप्पांना
लागली आम्हाला सांगायला. अरे तुला जास्त उन्हाळा पावसाळा माहिती का आम्हाला?
नाही आपलं चुकलं, लय लाड केला ना एकुलती एक म्हणून डोक्यावर बसली.
कॉलेज बिलेज बंद करून टाक आजपासून, कुठं जायचं नाही तू.
बाबा नको ना हो.
आवाज बंद कर, शांत बसायचं.
आणि घे बोलून घरच्यांना. पोरं पण ना जरा सूट दिली की हाताबाहेरच चालली, परस्पर ठरून आली स्वतः काय करायचं आणि काय नाही ते. विचारणार कोण आहे का नाही? आणि
स्पीकरला टाक, स्पीकरला.
तिने आई बापाचा थोडा सुद्धा विचार केला नाही, काय वाटन काय नाही.
नाही तिला आहे ना बघतोच आता मी. थांब, ह्याच्या वडिलांना येऊ दे फक्त.
हा, काय होतंय, उचलतंय का नाही?
नाही उचलत नाही तर अजून एकदा.
लाव परत मग.
बघितलं का?
हे नाटकं करायला लागतो आमच्या गल्लीत होय रे. हा तो नाटकं बघत होतो दोन तीन दिवस झालं मी.
खरंच प्रेम आहे आमचं.
काय प्रेम आहे
तुमचं प्रेम घाला चुलीत.
हॅलो, कुठे आहेत बाबा तुम्ही? काय नाही इथं गल्लीत येता का थोडंसं इकडल्या शिक्षक कॉलनीला? काय नाही थोडंसं ते
सांग ना काय थोडस.
हॅलो इकडे या, तुमच्या पोरांनी पराक्रम केलाय आणि लवकरात लवकर पाच मिनिटात नाही आलं तुमच्या पोराचं तंगड तोडून हातात देईन. या लवकर. येऊ दे तुझ्या वडिलांना बी सांगतो काय दिवं लावल्यात पोरांनी. खुशालला का नाही, ह्यांची काही चूक नाही बरं का, पण हिला अक्कल नको का? हे तर टुकारच दिसतंय मला.
तुकार नाही.
टुकार नाही मग आले चांगल्या घरातला आहे का तू? हा
हे का वडील तुझे?
हा ये ती.
हो ना ना काय झालं?
चांगलं शिकवलंय पोराला तुम्ही, है ना?
काही झालं तेवढं सांगितलं तर मग समजेल ना हो साहेब.
इकडं
हा तुमचा कार्टा माझ्या पोरीला घेऊन फिरत होता.
हं? हे यासाठी तुला हं? अरे शिकायचं, अभ्यास करायचा, मोठं व्हायचं म्हणतो हे धंदे करतो.
बाबा प्रेम आहे आमचं.
बघा,
अरे प्रेम करायचं आपलं काम आहे का? ही वय आहे का? शिक ना, स्वतःच्या पायावर उभा राहा ना अगोदर. साहेब चुकलं असलं तर माफ करले का?
चुकलं नाही, तुम्हाला एकदाच सांगतोय. त्याला सांगा लायकी बघून प्रेम करत जा. परत जर दिसला ना इथं त्याला आहे ना सरळ कापून टाकीन मी.
परत नाही, परत नाही होणार असं एवढ्या वेळेस माफ.
हे बघ बाबा बाबा काय ग बोलतेत ना ते, मध्ये मध्ये थोबाड घुसते.
परत नाही होणार म्हणजे शिक्षण आहे का त्याचं काय? हा, त्याची योग्यता आहे का माझ्या पोरीवर प्रेम करायची?
काम काय करतो काय?
तो सफाई कामगार म्हणून सध्या काम करतोय साहेब.
आणि मग सफाई कामगारांनी तसंच राहावं.
अहो त्याच्या पुढं तसं ते अभ्यासू आहे, हुशार आहे, स्पर्धा परीक्षा बी देतोय, तो लढतोय, स्वप्न मोठे आहेत. आणि हे उद्योग म्हणल्यावर कसं रे तुझे स्वप्न पूर्ण व्हायचे? चांगला अधिकारी व्हायचं म्हणतो, क्लास वन क्लास टूची नोकरी करायची म्हणतो. नाही नाही चांगलं नाही ना.
एक मिनिट, स्पर्धा परीक्षा म्हणजे?
एम पी एस सीच्या परीक्षा लढतोय ना तो.
एक परीक्षा दिली त्यांनी.
एकीत पास झालाय, आता दुसरी परीक्षा आहे त्याची, पास झाला मग ते बाहेर जाणार आहे, मग तुमचा प्रश्न सुटून जाईल.
अहो मग एवढा चांगला पोरगा आहे तुमचा, शिकलेला आहे,
हा, या कामात कशाला गुतवायचं त्याला?
अहो
मग आता
काय आहे माहिती का बरं का नाना, कसं आहे घरची परिस्थिती गरीब आहे, शेती किती काय त्यांना दीड गुंठा शेती, त्याच्यात काही होत नाही.
पार्ट टाइम जॉब करतो.
माझा मित्रच आहे नाना, तो तो म्हणला मला कुठंतरी कामाला लाव. आणि मी आता कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे मागच्या वर्षी सफाईचं, मग चिटकवलं त्याला जरा.
तिथं किती पगार आहे त्याला?
चाळीस हजार पगार आहे त्याला.
चाळीस हजार
हो, त्याच्यावर प्रपंच चालतो आमचा, आणि त्याची परीक्षा, अभ्यास, पुस्तकं होते.
पगार किती असू द्या, पण साहेब माफ करा बरं का, म्हणजे आम्ही एवढं शिकलेलो आहे, आमच्याकडं पैसा पाणी आहे, तरी सुद्धा मुलाला एवढं चांगलं संस्करण एवढ्या योग्यतेचं घडवणं आम्हाला जमत नाही. पण तुम्ही खरंच सफाई कामगारांचा आम्हाला अभिमान वाटला.
नाही हो साहेब, आम्ही शेवटी काम आता काय होतं करावंच लागत आहे, जे हाताला येईल ते.
नाही
नाही खरे काय मग
नाना थोडासा दृष्टिकोन बदला. सगळे या जगात एकसारखेच आहेत, कुठलंच काम छोटं मोठं नसतं.
खरंच की हो. अहो सफाई कामगाराचं काम करून स्वावलंबी आहे पोरग, युपीएससी एमपीएससी परीक्षा देतोय.
आपण आपल्या शेजारी पोरं बघतोय, अहो एवढ्या चांगल्या घरातली पोरं आहे, पण घरच्यांनी सगळ्या सोयी देऊन सुद्धा टुकारवाणी हिंडतात, आणि हे पोरग स्वतः मेहनत करून एवढी मोठी परीक्षा देतोय.
खरंच
आणि निर्व्यसनी आहे नाना पोरग, कसलंच व्यसन नाही त्याला.
व्यसन नाही हो. आता गरिबी पाहिली त्याने, अनुभवली, कसं सुचल त्याला ते कसलं वाईट नाद नाही कसलं.
पण खरं आहे बरं का, गरिबीची ज्याला जाणीव असते का तोच पोरगा आज झाडू मारून उद्या मोठा साहेब होऊ शकतो. आणि झाडू मारणारा असला म्हणून काय झालं? अहो आपण यांची कामं छोटी समजतो, पण या छोट्या कामांमुळे आपलं मोठे पण टिकून आहे. जर आज हेच नसते ना, कचऱ्याच्या ढिगात राहायला लागेल आपल्याला.
बरोबर आहे तुमचं.
चुकलं बरं का आमचंच, आम्ही त्याला नाही तसं
नाही बा, आता आमच्या बी लेकराकडून चूक झालीच ना, परत एकदा माफी मागतो.
नाही नाही त्याची चूक झाली. आपल्याला आई वडिलांना न सांगता हे काम करतात ही यांची चूक आहे. पण सफाई कामगार त्याला आम्ही चिड म्हणजे बोललो त्याच्याबद्दल, त्याच्याबद्दल आम्हाला माफ करा.
काय करतो तसं आम्ही.
ते नका मागू तुम्ही.
बरं मी काय म्हणतो ना, तुमचा राग थंड झाला असेल ते एक सांगू का?
हा.
त्याचं एक पत्र आलंय माझ्याकडे, तहसीलदार म्हणून नियुक्ती झाली त्याची.
अरे वा, झालं एकदाच स्वप्न पूर्ण त्याचं.
अहो मग हे कधी सांगणार? हा
अहो यांनाच माहित नाही अजून, पत्र माझ्याकडे आलंय.
मलाच माहित नाही आता हे एकमेकाचे मित्र आहेत.
पण काय माहिती आहे का, पोरं अजून अल्लडे, काय करतात काय नाही त्यांचं त्यांना कळत नाही. पण त्यांचं जर खरंच जर प्रेम असेल ना तर हे त्यांना त्यांनी ठरवावं, आमची काय हरकत नाही बघा.
जाण नाही हो, तुम्ही कुठे आम्ही कुठं साहेब, कस
अहो त्याचं काय नाही, तुम्ही काय ना आम्ही काय, माणसंच आहे ना शेवटी.
पण तुम्ही एवढे मोठी माणसं, आम्ही गरीब आहेत ना.
अहो उलट तुम्हाला गरीब म्हणता म्हणता तुम्ही आमचं डोळं उघडलेत आज, आणि विचारांची श्रीमंती तुमची जेवढी आहे ना त्याच्या नखाची बी सर यायची नाही आम्हाला. आणि एक सगळ्यात सोपं सांगू का तुम्हाला, आमची काहीही हरकत नाही. आणि हा त्याला मोठी पोस्ट भेटली म्हणूनच नाही हा, तर त्याच्या मेहनतीकडे बघून आमची काय हरकत नाही.
लेकरू मेहनती खूप.
बरं तहसीलदार साहेब चला, पहिला चहा आम्ही पाजतो तुम्हाला.
हा चला घ्या घरात येणार.
आमच्या घरी तोंड गोड करा.
हे बरं या ना तुमचं आधी चोप चोप चोपायचं नंतर चहा पाजायचा.
अरे बाबा शेवटी पोरं चुकली तर बापालाच बघायला लागतंय, बरोबर आहे का नाही साहेब?
अगदी खरंय.
बरं चला या.
बरं चला तुम्ही चहा बी घ्या, मी निघतो, मला काम आहे. हा भेट.
हा हा
अरे मग मला पायी यावं लागेल बा.
चल ना यार तू.
पोरग आहे ना तुमचं?
अहो गाडी आहे आपली, मी सोडतो, चला.